नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पार्थ बॅग उघडण्याचा प्रयत्न करत असतो आणि लॉक खोलायचा आहे हा विचारात तो असतो. दुसरीकडे मात्र काव्या आता जीवाकडे आग्रह करत असते की आपल्या नात्याबद्दल सांगायचंच आहे. इकडे मात्र नंदिनी खाली उतरत असते, कारण आता तिने बघितलेलं असतं की जीवा मात्र आगीजवळ उभा आहे, त्यामुळे ती धावतच येत असते आणि हे बघून मात्र जीवा घाबरतो. इकडे मात्र जीवा म्हणतो आता लपवण्याची गरजच पडणार नाही, म्हणून तो शर्ट काढतो, त्यामुळे काव्याला कळत नाही. दुसरीकडे मात्र पार्थकडनं बॅग खोलल्या जाते म्हणून तो खूपच खुश होतो आणि बॅग उघडून बघतच असतो. इतक्यातच आता जीवा मात्र ते जळतं लाकूड आपल्या हातात घेतो आणि ते लाकूड हातात घेऊन म्हणतो की आता गरज नाही पडणार हे टॅटू लपवायची, आता हा टॅटू संपवतो मी, असं म्हणून आता तो ते जळतं लाकूड आपल्या टॅटूजवळ म्हणजे छातीवर लावतो. तेवढ्यातच नंदिनी धावत येते, जीवा म्हणून ओरडते. इकडे जीवाला सुद्धा प्रचंड त्रास होतो म्हणून तो पण ओरडतो. या आवाजामुळे आता पार्थ उघडलेली बॅग न बघताच तशी सोडून धावत सुटतो आणि बॅग खाली पडते. बॅगेतलं सगळं सामानही बाहेर पडतं आणि पार्थ मात्र धावत सुटतो. इकडे मात्र आता जीवा खाली कोसळतो, नंदिनी मात्र त्याला पकडते. दुसरीकडे आता ती काव्यावर ओरडते, जा लवकर बॉक्स घेऊन ये मेडिसिनचा. आणि त्यानंतर मात्र जोरातच ती म्हणू लागते, तुम्ही असं का केलं, तुम्हाला काव्या काही बोलली का? तेव्हा आता जीवा म्हणतो, काव्याचा काय संबंध आहे माझ्या या टॅटूशी, असं म्हणून आता तो विषय बदलतो. माझा पाय घसरून पडलो मी, असं तो खोटं सांगू लागतो. परंतु नंदिनीने बघितलेलं असतं त्याने काय केलं आहे, तो खोटं का बोलतो आहे हे पण तिच्या लक्षात येत नाही. दुसरीकडे मात्र जे काही गिफ्ट्स पडलेले असतात त्यातील एक फोटो उडत उडत बाहेर पडतो आणि तो मात्र आता काव्याजवळ येऊन पोचतो. काव्या मात्र तो फोटो बघते आणि तिला फारच रडू येतं. तेवढ्यात मात्र जीवाच्या खिशामधला मोबाईल पण खाली पडलेला तिला दिसतो, तोही ती उचलते. इकडे मात्र मानिनीचा फोन आलेला असतो, त्यामुळे आता काव्या फोन रिसीव्ह करते. तर दोघेही मिळून आता त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. पण काव्याचा रडण्याचा आवाज ऐकून मानिनी इतकी पॅनिक होते की तिला आता खूप बोलू लागते, ही मुलगी मूर्ख आहे, ही बोल बाई पटापटा, आणि असं म्हणून आता चिडत असते काव्यावर, हिला काही कळत नाही. आणि तेवढ्यात आता विक्रांत तिच्याकडनं घेतो फोन आणि सगळं विचारू लागतो. परंतु आता मानिनी खूपच चिडलेली असते. दुसरीकडे सगळा काही प्रकार ऐकून रम्या तिच्या आईला उठवायला जाते आणि तिला सगळा घडलेला प्रकार सांगू लागते की जीवा आगीत पडलेला आहे शेकोटीमध्ये, त्याचा पाय घसरून. परंतु आता इकडे वसुंधरा म्हणते, चल मग आपल्याला जायला हवं हॉस्पिटलमध्ये. दुसरीकडे रम्या म्हणते, मला हे खरं वाटत नाहीये, नक्कीच वेगळं काहीतरी झालं आहे. तेव्हा वसुंधरा तिच्यावर चिडते, तुझ्या डोक्यात नेहमीच काहीतरी वेगवेगळे येत असतं, असं म्हणून तिच्यावर रागावून ती तिथून निघून जाते. परंतु रम्या मात्र विचारत असते की नक्कीच हे खोटं आहे. दुसरीकडे मात्र आता विक्रम बोलत असतो याला पार्थला फोन करून की काय रे, काय झालं, कसं झालं, सगळं आम्हाला डिटेल्स पाठव, लोकेशन पाठव. तेव्हा पार्थ म्हणतो मी लोकेशन वगैरे पाठवतो तुम्हाला, पण आईला सांगा की इथे येण्याची घाई करू नका, मी तुम्हाला अपडेट देत राहील, मी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा विक्रम म्हणतो की मला विश्वास आहे रे, पण तू अपडेट देत जा. तेव्हा अजूनच आता मानिनी चिडते, अपडेट काय देत जा, आपल्याला जायचं आहे तिथे. तेव्हा आता इकडे पार्थ म्हणतो तुम्ही आईला समजवा, तुम्ही इथून येईपर्यंत आम्ही घरी पोहोचू, त्यामुळे इथे येण्याची घाई करू नका असं म्हणत आता पार्थ फोन ठेवून देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरी आल्यावर मानिनी नंदिनीवर चिडते. तेव्हा नंदिनी म्हणते तुमच्याशी फोनवर बोलणं झाल्यापासून मी त्यांच्यावर लक्ष ठेवत होते, पण ते शेकोटीजवळ उभे होते आणि त्यांनी हातात जळतं लाकूड घेतलं आणि तेव्हा मात्र आता इकडे मानिनीला संशय येतो, जळतं लाकूड घेतलं म्हणजे काय? आणि त्यामुळे आता सगळा ब्लेम ती नंदिनीवर करते, नंदिनीला दोषी ठरवते आणि भयंकर चिडते. त्यामुळे आता नंदिनी जवळ आल्यावर इकडे ती जीवाजवळ त्याला जाऊ देत नाही आणि म्हणू लागते की तू आता जोपर्यंत माझा जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत त्याच्याजवळ जायचं नाही, तुझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे, असा दोष मात्र आता ती त्याला देऊ लागते. सो.